कुठे चाललेली आहे हा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल. हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आता वाजले आहेत बारा आणि सकाळची सगळी कामे माझी झालेली आहे. क्लिनिंग, स्वयंपाक वगैरे सगळं काही झालेलं आहे. आणि आज अपेक्षाचा लास्ट पेपर आहे, तर ती आता शाळेतनं येतच असेल. तर आता दुपारनंतरच जो काही व्लॉग आहे तुम्हाला माझा दिसणार आहे. तर मी आज कुठे जाते, काय करणार आहे, तर ते सगळं बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला,
आज अपेक्षाचा लास्ट पेपर होता, तर सक्षम घ्यायला गेला होता तिला शाळेत आणि आल्या आल्या ती मला शाळेतल्या गोष्टी सांगत होती.
तर चला आम्ही चाललेलो आहोत दुकानामध्ये. घराजवळच आहे, जास्त लांब नाही आहे दुकान. थोडं मला बांगड्या वगैरे घ्यायच्या होत्या, तर चला. तुला कोणती पाहिजे होती? कोणता कथ्था?
तर मला साडीवरच्या मॅचिंग बांगड्या घ्यायच्या होत्या. मम्मीलाही बांगड्या पाहिजे होत्या म्हणून तीही आली होती. तिला प्लेनच हव्या होत्या, क मेहरूम कलरमध्ये तिने से ज्या प्लेन बांगड्या येतात त्याच घेतल्या. आणि मग मी घरी आली, अपेक्षाला Mehandi लावून द्यायची होती मला आणि साधी सिंपल लावून देते म्हटलं, पण ती काही ऐकत नव्हती, तिला डिझाईनचीच हवी होती म्हणून तिला मग मी Mehandi काढून दिली. आणि Mehandi काढता काढताच बराच उशीर झाला. मग Mehandi वगैरे काढून मग त्यानंतर मी जेवण वगैरे केलं आणि थोडीशी कॉमेडी सुरू होती आमची. Mehandi काढता काढता तिला झोपही येत होती, त्यामुळे ती लेटली आणि मग मी तिची Mehandi कंप्लीट करून दिली.
अपेक्षा आवडली का?
अपेक्षाची Mehandi वगैरे काढून झाली, त्याच्यानंतर मग मी जेवण वगैरे करून घेतलं आणि मला फेशियल करायचं होतं, मात्र पार्लरला जायला मला वेळ नव्हता. त्याच्यामुळे मग मी एक किटच घेऊन आली होती घरी फेशियलची आणि त्याच्यावर वन टू थ्री फोर असे म्हणजे नंबर्सच दिलेले असतात की आधी क्लिन्झर करायचं, नंतर स्क्रब वगैरे, त्याच प्रोसेसनुसार मग मी घरीच आपलं फेशियल वगैरे करून घेतलं. फक्त एवढंच आहे की हाताने आपल्या घरी जशी पाहिजे तशी मसाज होत नाही, पार्लरमध्ये थोडी व्यवस्थित त्यांच्या हाताने चांगल्याने केली जाते. पण जसं जमेल तसं मी करण्याचा प्रयत्न केला, कारण पार्लरमध्ये माझा दीड तास तर नक्कीच गेला असता. त्यानंतर शेवटी फेस पॅक लावायचा होता, तर तो मी लावून घेतला, कारण तो थोडा वेळ वाळू द्यावा लागतो. तर ते लावून मग मी थोडे आपले कामं वगैरे करत बस. आणि मला अपेक्षाची बॅगही भरून द्यायची होती, त्यासाठी मला काही कपडे प्रेस करायचे होते, ते मी प्र कपडे प्रेस करून घेतले. आणि नंतर मग संध्याकाळ झाली तर तिची तयारी वगैरे आधी मी करून घेतली, कारण आज एक फंक्शन अटेंड करण्यासाठी आम्हाला बाहेर जायचं आहे.
तर मी रेडी झालेली आहे आणि मी कुठे चाललेली आहे हा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल. तर आज माझ्या लहान जाऊच्या भावाचा संगीतचा आणि हळदीचा प्रोग्राम आहे, तिथेच मी चाललेली आहे. तर त्याच्यासाठी मी रेडी झालेली आहे. तर माझा लुक कसा वाटतोय आणि माझी साडी कशी वाटते ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर तुम्हीही चला माझ्यासोबत.
तर आम्ही हॉलवर पोहोचलो होतो. तर हा हॉल साधारण माझ्या घरापासून बारा किलोमीटर अंतरावर होता आणि वानाडोंगरी या परिसरामध्ये हा हॉल होता. बाबडे सभागृह होतं हॉलचं नाव. आणि सगळे आपले नातेवाईक वगैरे कार्यक्रमात गेलं की भेटतात, तर सर्वांच्या भेटी वगैरे घेतल्या आम्ही आणि घरचेही सगळे आले होते. मग काही फोटो वगैरे आम्ही काढून घेतले, थोडा कार्यक्रमाला वेळ होता म्हणून. नंतर प्रोग्रामला सुरुवात झाली होती. आधी साखरपुडा वगैरे झाला, त्याच्यानंतर मग हळदीचा वगैरे कार्यक्रम होता. तर जी अक्षवान करताना तुम्हाला दिसत आहे ती माझी लहान जाऊ आहे, तिच्याच भावाचा आज साखरपुड्याचा कार्यक्रम होता. नंतर Ring ceremony वगैरे झाली. कार्यक्रम वगैरे झाल्यानंतर मग आम्ही जेवणं वगैरे करून घेतली. मात्र संगीतचा प्रोग्राम अजून बाकी होता म्हणून परत आम्ही हॉलमध्ये येऊन बसलो आणि मला Mehandi लावायला काही वेळ मिळाला नव्हता, म्हणून मग आता जेवण वगैरे झालं होतं तर फ्री होतो आम्ही. तर साक्षीने मला हाताला Mehandi लावून दिली. साक्षी Mehandi खूप छान काढते. आणि नंतर संगीतच्या प्रोग्रामला सुरुवात झाली होती. तर अपेक्षा, साक्षी, आस्था, आराध्या या चौघांनी पण डान्स केला. तर जी पिवळ्या ड्रेसमध्ये आहे ती साक्षी, म्हणजे माझी मोठी पुतणी आहे, ती मोठ्या भासऱ्यांची मुलगी. बाजूला अपेक्षा, तिच्या बाजूला आस्था आणि आराध्या आहेत, त्या माझ्या लहान दिराच्या मुली आहेत. तर चौघींनी घरी डान्सची प्रॅक्टिस केली होती आणि त्यांनी छान डान्स बसवला होता, तर त्यांनी डान्स केला. तर हॉल वगैरे खूप छान होता, तसेच स्टेजही खूप छान डेकोरेट केलेला होता.
तर चौघींनी कसा डान्स केला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.